संरक्षक भिंतीवरून बंगला मालक आणि सोसायटीचा वाद विकोपाला. सोसायटीमधील रहिवाशांची पोलिसांना घेराव घालत संरक्षक भिंत बांधून देण्याची मागणी. कल्याण पूर्व येथील तिसगाव नाका परिसरात असलेल्या एका सोसायटी आणि बंगला मालकाचा वाद आज 12:30 वाजेच्या सुमारास विकोपाला गेल्याचे पाहायला मिळाले. सोसायटीमधील रहिवाशांनी बंगला मालकाने आमची संरक्षक भिंत पाडून रस्ता तयार केला, त्यामुळे आम्हाला त्रास होत आहे असा आरोप केला आहे. तर बंगला मालकाने मात्र हा रस्ता 50 वर्षापासून आहे, हजारो लोक येथून ये जा करतात, बिल्डरने आम्हाला खोटे आश्वासन दिल्याचे सांगितले. 4 तास संरक्षक भिंतीवरून महिला आणि शेकडो पुरुष या इमारतीच्या आवारात जमले आणि गोंधळ घालत होते. त्यांची समजूत काढताना पोलिसांच्याही नाकी नऊ आल्याचे पाहायला मिळाले.
माझं नाव श्रीकांत क्षीरसागर, मी सहजीवन रेसिडेन्सी तिसगाव नाका कल्याण पूर्वला राहतो. 20 तारखेला आमची बिल्डरने ऑथोराईज कंपाऊंड वॉल बांधून दिलेली, ही बाजूच्या बिल्डरने कारण नसताना तोडली. आता त्यांची दादागिरी चालली आहे. इथे 50 वर्षापासून आम्ही येतो जातो असं तसं. हेही आमची 2014ला प्लान पास ऑथोराईज अधिकृत बिल्डिंग आहे. सर्व परवानग्या घेऊन आमच्या बिल्डरांनी बांधून दिलेली आम्हाला. आमची कंपाऊंड वॉल दुपारी कोणी नसताना, रहिवासी कोणी नसताना टेम्पो आडवा लावून ह्या लोकांनी तोडलेली आहे. इथे आमच्या महिलांना बाहेरच्या बाहेर छेडछाडी होते. आम्हाला इथे कारण नसताना तुमचे हातपाय तोडून घेऊ वगैरे वगैरे अशा धमक्या दिल्या जातात. इथे आमची भूमिका रास्त आहे. आम्ही सर्व लोकप्रतिनिधींकडे गेलो, आम्ही सर्व पोलीस स्टेशनचा आत्तापर्यंत अर्ज विनंती केला, पण कुठेच आम्हाला न्याय मिळाला नाही आहे. आज आमचे बिल्डर स्वतः आहेत इथे आणि आम्ही आता पोलीस स्टेशनला चाललेलो आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.